बनवणार आहोत आंबा बर्फी किंवा मँगो बर्फी अगदी सोप्या पद्धतीने. इथे मी एक बाऊल आंबा आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि तेवढ्याच प्रमाणात मी इथे खोबरं घेतलेलं आहे. आणि हे पहा, हे मी अशा प्रकारे याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. ओला नारळ आहे आणि तो सुद्धा तेवढ्याच प्रमाणात घेतलेला आहे. तर आंबा छान असा गोड आहे, त्यामुळे इथे मी साखरेचा सुद्धा वापर करणार नाहीयेत. आणि माझ्याकडे गाईचं दूध येतं, तर आपण इथे एक वाटी मलाई घालू शकतो, पण माझ्याकडे गाईचं दूध येतं आणि गाईच्या दुधाला खूप चांगली अशी मलाई येत नाही, म्हणून मी इथे साखरेचा सुद्धा वापर न करता मिल्क पावडर घातलेली आहे. तर तुम्ही मी इथेही पाऊण बाऊल घातलेली आहे, म्हणजे पाऊण कप आहे. तुम्हाला तुमच्या गोडव्यानुसार किती गोड हवं त्यानुसार घालू शकता. चला तर हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर हे पहा, आपलं हे वाटून झालेलं आहे. तर पॅनमध्ये मी अगदी अर्धा चमचा तूप घालून घेते आणि आपण हे जे मिक्सरमध्ये मिश्रण बनवलेलं आहे ते टाकून घेऊया आणि आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला अशा प्रकारे ढवळतच राहायचं आहे, म्हणजे लागलं जाणार नाही. तर हे पहा, पाच ते सात मिनटं झालेले आहेत आणि थोडंसं हे दाटसर झालेलं आहे, पण अजून याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपल्या पॅनला हे पीठ सुटू लागलेलं आहे, पण तरीसुद्धा अजून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं कच्चं आहे. परफेक्ट पीठ झालेलं आहे हे कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर हे पहा, आता आपण यामध्ये चमचा अशा प्रकारे रोवून पाहणार आहोत. तर आता आपलं पीठ झालेलं आहे. आणि अजून एक ट्रिक म्हणजे आपण अशा प्रकारे हात लावून पाहिला तर आपल्या हाताला पीठ चिकट असं लागत नाही, म्हणजे आपलं पीठ रेडी झालेलं आहे. चला तर आपण या प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊया.
आणि त्यावर हे मिश्रण टाकून घेऊया. तर खूप जास्त क्वांटिटी नाही आहे म्हणून मी अशा प्रकारे मधोमधच घेतलेलं आहे आणि हे छानपैकी असं थापून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे ही सेट करून घेतलेले आहे. तर हे पहा किती सुंदर दिसत आहे. आता ही थोडीशी थंड झाल्यावर आपण याची वडी बनवून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्हाला किती साईजची वडी हवी त्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला यावर ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता वडी आपली किती छान अशी पडली आहे. तर हे पहा, वडी अगदी थंड झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही तयार झालेली आहे. ही पहा, अगदी मस्त झालेली आहे. आपण यामध्ये साखरेचा सुद्धा वापर केलेला नाहीये. हे पहा, अगदी छान अशी ही होते. आपल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही झालेली आहे. हे पहा, तर हे पहा अगदी छान अशी ही होते. तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी जिभेवर विरघळणारी अशी छान अशी ही आपली आंबावडी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा.